नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या बदलत्या संबंधांच्या संदर्भामध्ये. यामागचं मुख्य कारण असं आहे की भारतामध्ये ऑस्ट्रेलियाचे राजदूत फिलिप ग्रीन यांना कार्यभार स्वीकारून आज सहा महिने पूर्ण झाले आहेत. या पार्श्वभूमीवरती भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले यांनी त्यांची विशेष मुलाखत घेतली होती. या मुलाखतीतनं नेमकी कोणती माहिती नितीन गोखले यांच्यापर्यंत पोहोचली याच्या संदर्भात आज ते आपल्याबरोबर चर्चा करणार आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, उच्चायुक्त किंवा आयुक्त राजदूत या पदावरती येऊन आज फिलिप ग्रीन यांना सहा महिने पूर्ण झालेले आहेत. भारताकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन नेमका कसा आहे असे या मुलाखतीतनं तुम्हाला जाणवलं?
भारत आणि ऑस्ट्रेलियाचे संबंध गेल्या अ, चार ते पाच वर्षात अ, खूपच सुधारले आहेत. म्हणजे खूप जवळीक झालेली आहे भारताची आणि ऑस्ट्रेलियाची. आणि अ, त्याच्यातले वेगवेगळे पैलू आहेत त्या संबंधामध्ये. पण अ, जसं आत्ता त्या अ, उच्च आयुक्तांनी मला माझ्या त्या मुलाखतीत सांगितलं की अ, आत्ता आपण एकदम अशा उच्च पातळीवरती हे संबंध झालेले आहेत, पण याच्यानंतर एक जवळीक अजून करण्यासाठी काय काय उपाय करायला पाहिजेत त्याच्यासाठी माझा प्रयत्न राहील माझ्या कारकिर्दीच्या वेळेस, असं त्यांनी मला या मुलाखतीत सांगितलं. सारांश सांगायचं झाला तर. तर क-, कसं आहे की भारताचे आणि ऑस्ट्रेलियाचे संबंध एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारताने जेव्हा अ, न्यूक्लिअर टेस्ट केली, अ, अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली जेव्हा ते पंतप्रधान होते, त्यावेळेस ज्या देशांनी भारतावरती बहिष्कार टाकला किंवा भारताला अ, शिक्षा देण्याचा प्रबंध केले वेगवेगळ्या प्रकारे, त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया पण सामील होता. तर आज पंचवीस वर्षांनी अ, ते ती परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. तर अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार तेवीस मध्ये पंचवीस वर्ष झाली आणि आता अ, म्हणजे Australia, भारत, अ, जपान आणि अ, अमेरिका हे क्वाड नावाच्या एका अ, ग्रुपिंगमध्ये अ, खूप अ, जवळीक असलेले आणि खूप अ, इंटिमेट ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये असे संबंध असलेले देश झालेले आहेत. त्यामुळे परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे आणि ऑस्ट्रेलिया आणि भारताचे परस्पर संबंध पण खूप चांगले झालेले आहेत वेगवेगळ्या कारणांसाठी. त्याच्यात अ, संरक्षण क्षेत्रामध्ये अ, नवीन नवीन अ, एक्सरसाइज, नवीन अ, म्हणजे त्यांच्यातले एकमेकांबरोबर काम करण्याचे अ, कार्यक्रम, अ, भारतातनं ऑस्ट्रेलियामध्ये जाणारे अ, विद्यार्थी यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि भारतीय मूळ अ, मुळाचे लोक आज अमेरिकेमध्ये, अ, स-, ऑस्ट्रेलियामध्ये, अमेरिकेत नाही, अ, ऑस्ट्रेलियामध्ये अ, एक खूप अ, महत्त्वाचा हिस्सा त्या समाजाचे झालेले आहेत असं त्यांनी मला त्या मुलाखतीत सांगितलं. ती मुलाखताची लिंक आपण नक्कीच आपल्या प्रोग्राममध्ये देऊ. पण असे वेगवेगळे पै-, पैलू त्याच्यामध्ये आहेत आणि त्या बाबतीत आमची चर्चा झाली होती, म्हणून हा कार्यक्रम आपण करतो.
अ, संरक्षण विषयक संबंधांबद्दल तुम्ही आता अ, थोडासा उल्लेख केलात. कसे आहेत हे संबंध, याच्याबद्दल थोडंसं आम्हाला सविस्तर मार्गदर्शन कराल?
तर अ, जेव्हा सुरुवात झाली तेव्हा फक्त असं व्हायचं की भारताचे अ, काही नौदलाची जहाजं अ, ऑस्ट्रेलियाच्या बंदरांवरती अ, कॉल ऑन करायला जायचे. म्हणजे तिथे फक्त जाऊन अ, एकदा भेट द्यायचे. त्यांचे काही शिप्स अ, आपल्याकडे यायच्या. इथपर्यंतच अ, संरक्षण क्षेत्रात अ, आम्ही संबंध होते. मग हळूहळू अ, जॉईंट एक्सरसाइज म्हणजे एकत्र अ, त्याचा सराव करणं, अ, की समजा अ, काही अ, अशी परिस्थिती आली की जिथे युद्ध सुरू झालं, तर त्या युद्धामध्ये अ, ऑस्ट्रेलियाचे अ, सैनिक किंवा नौसैनिक आपल्या जहाजांवरती येऊन मदत करू शकतील का? किंवा आपले सैनिक त्यांना मदत करू शकतील का? अशा प्रकारचे अ, काही काही अ, नवीन-नवीन अ, एक्सरसाइज त्यांनी सुरू केले. आणि गेल्या दहा वर्षात अ, हा म्हणजे संरक्षण क्षेत्रामध्ये अ, हे संबंध खूप वाढले. म्हणजे आता अ, भारताचे अ, विमानं पण म्हणजे अ, लढाकू विमानं ज्याला म्हणतो आपण, ती पण जाऊन तिथे त्यांनी अ, एक्सरसाइजमध्ये भाग घेतलेला आहे अ, याच्यामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये. अ, त्यांचं अ, जहाजं इथे आलेली आहेत. आपली एक सबमरीन पाणडुबी अ, तिथे गेलेली आहे ऑस्ट्रेलियाला. तर इतक्या कॉम्प्लेक्स त्याचं एक एक ते स्टेप्स वाढत गेलेले आहेत. तर छोट्या प्रमाणात सुरुवात होऊन आता आपण याच्या जागी आलेलो आहोत की आता एखाद्या वेळेस अशी अ, परिस्थिती येईल, जे उच्चायुक्त मला सांगत होते की अ, ऑस्ट्रेलियाचे ऑफिसर अ, भारताच्या संरक्षण किंवा आपल्या संरक्षण आपल्या सेना दलांमध्ये येऊन दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष नोकरी करू शकतात किंवा डेप्युटेशनवर येऊ शकतात, अशी शक्यता आहे. आणि भारताचे ऑफिसर पण तिकडे जाऊन अ, त्यांच्यामध्ये काम करू शकतात, अशी शक्यता अ, होण्याची त्यांची म्हणजे असं एक अ, प्लॅन त्यांचा आहे, असं त्यांनी मला सांगितलं. तर नक्कीच अ, जवळीक वाढलेली आहे संरक्षण क्षेत्रात. आणि अ, काय झालंय की दोन हजार सात मध्ये एकदा क्वाडच्या देशांनी एक्सरसाइज मलाबार म्हणून एक असतो, जो अ, मुख्यतः अमेरिका आणि भारतीय नौदलांच्या मध्ये याची सुरुवात झालेली होती एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये. आणि दोन हजार सात मध्ये पाच देशांनी त्याच्यात भाग घेतला होता. त्याच्यात जपान, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर, भारत आणि अमेरिका असे होते. मग चीननी अ, जेव्हा ऑस्ट्रेलियावरती प्रेशर घातलं, दबाव आणला की तुम्ही अ, हे केलं तर आमच्या विरुद्ध तुम्ही सगळेजण काम करताय एकत्र, हे सांगितल्यावर आणि तुमचे अ, जे काय व्यापारिक संबंध आमच्याबरोबर आहेत त्याच्यात आम्ही बाधा घालू शकतो असं चीननी धमकी दिल्याबरोबर अ, अमेरिकेनी अ, ऑस्ट्रेलियाने त्याच्यातनं माघार घेतली दोन हजार सात मध्ये. दोन हजार अठरा पर्यंत ऑस्ट्रेलिया मलाबारमध्ये परत कधी आला नाही आणि भारताने पण त्यांना जास्ती महत्त्व दिलं नाही, कारण त्यांचे असे अ, दोलायमान परिस्थिती त्यांची होती, मनस्थिती, की चीनबरोबर संबंध पण ठेवायचे, भारताबरोबर पण ठेवायचे. पण त्यांनी आता आपली कुठली बाजू आहे हे ओपनली चूज केल्यामुळे आता ऑस्ट्रेलियाचे आणि भारताचे संबंध म्हणून चांगले झाले.
व्यापार विषयक संबंधांबद्दल काय सांगाल सर?
तर व्यापार सुद्धा कमी होता पूर्वी ऑस्ट्रेलिया आणि भारताचा, पण आता टेम्पररी किंवा काय म्हणतात त्याला फर्स्ट स्टेज चा एक त्यांनी फ्री ट्रेड अग्रीमेंट किंवा इकॉनॉमिक कॉम्प्रिहेन्सिव्ह ट्रेड अग्रीमेंट एक केलेला आहे भारताने आणि ऑस्ट्रेलियाने, ज्याच्यामध्ये एकमेकांचे प्रॉडक्ट्स, जसे ऑस्ट्रेलियामधनं वाईन इथे येते त्याला टॅक्स नाही पडणार, भारतामधनं जे काय गोष्टी जातील तर त्यांना टॅक्स नाही पडणार. आणि ऑस्ट्रेलियातनं आपण बरेचसे खनिज पदार्थ आयात करतो, भारतात आयात केले जातात, तर त्याची त्याची संख्या किंवा त्याचा क्वांटम कसा वाढवता येईल असा एक त्याच्यात प्लॅन आहे. आणि त्यामुळे आता सेकंड स्टेजमध्ये फ्री ट्रेड अग्रीमेंट भारतात आणि ऑस्ट्रेलियाच्या मध्ये तो करार होण्याची शक्यता आहे. येत्या वर्षात आपल्याकडचं निवडणुका झाल्या की त्याला चालना मिळेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्या उच्चायुक्तांनी पण तेच म्हटलं की व्यापारिक संबंध सुद्धा खूप वाढतील आणि त्याच्यात खूप स्कोप आहे, कारण ऑस्ट्रेलियाचे उद्योजक आता चीनमधनं बाहेर पडून कुठे जायचं याचा जेव्हा विचार करतात तेव्हा भारत पहिल्या दोन चॉईसेसमध्ये येतो. व्हिएतनाम एक पहिला आहे आता सध्या आणि दोन नंबर भारताचा आहे. तो दोन नंबर एक नंबर करण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी चालू आहे आणि नक्कीच येत्या तीन चार वर्षात भारताचे म्हणजे ऑस्ट्रेलियाचे उद्योजक भारताला जास्ती प्राधान्य देतील अशी आशा सगळ्यांना आहे आणि नक्की होईल असं दिसतंय.
सर, विद्यार्थी संख्या सुद्धा ऑस्ट्रेलियामध्ये, भारतातनं ऑस्ट्रेलियामध्ये जाणारी विद्यार्थी संख्या पण बऱ्यापैकी आहे. याचाही विचार करून ऑस्ट्रेलियातल्या विद्यापीठांनी आता भारतामध्ये, म्हणजे आता गुजरातमध्ये त्यांचं पहिलं विद्यापीठ किंवा तिथे एक कॅम्पस सुरू करायचा निर्णय घेतलेला आहे. याचा नेमका काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
तर आत्तापर्यंत काय होत होतं की भारतीय विद्यार्थी ऑस्ट्रेलियाला जात होते. आता तिथे जायचं म्हटल्यानंतर तिथला खर्च दुप्पट तिप्पट होऊन जातो कुठलाही विद्यार्थी भारतातनं तिकडे गेला की, कारण त्यांचं जे ऑस्ट्रेलियन डॉलर आहे ते आपल्या करन्सीपेक्षा स्ट्रॉंग आहे, भारतीय रुपयापेक्षा. असं असल्यामुळे खूप लोक जे जाऊ शकत नव्हते, ज्यांना त्यांची कुवत होती, ज्यांना लोन मिळत होतं, असे लोकच तिथे शिकायला जाऊ शकत होते. पण आता ऑस्ट्रेलियाच्या वेगवेगळ्या विद्यापीठांनी असं ठरवलंय की भारतामध्ये त्यांचं एक सेंटर उघडायचं, त्याच स्टँडर्डचं, त्याच प्रकारचे सिलेबस, त्याच प्रकारचं शिक्षण देणं हे भारतातच करायचं. म्हणून गिफ्ट सिटी गुजरातमध्ये पहिलं कॅम्पस उघडलं जात आहे डिकिन युनिव्हर्सिटीचं. आणि दुसरं एक गो गुगलॉंग म्हणून एक युनिव्हर्सिटी आहे, ते ते पण आता एक प्लॅन करतात की असंच एक सेंटर भारतात उघडावं. ते झालं तर काय होईल की डिग्री भारतीय विद्यार्थ्यांना या विद्यापीठांची मिळेल, ऑस्ट्रेलियन विद्यापीठांची, पण शिक्षण भारतात होईल, पैसे वाचतील आणि लोक त्याच प्रकारचं क्वालिफिकेशन घेऊ शकतील.
अ, अशी अशी एक परिस्थिती येईल आणि त्यामुळे सगळ्यांचाच फायदा होईल त्याच्यामध्ये. आणि ऑस्ट्रेलियाला अगदी दिसतंय की भारतातनं बाहेर जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जे पूर्वी पश्चिमी देशांमध्ये जात होते, अमेरिका, लंडन म्हणजे युके आणि कॅनडा, तर त्याच्यापेक्षा इथे जर शिकू शकले त्याच स्टँडर्डच्या प्रकारे आणि त्याच सर्टिफिकेट त्याच प्रकारचं मिळत असेल तर नक्कीच लोक हे प्रिफर करतील असं त्यांच्या लक्षात आलंय. म्हणून आता इथे आणि भारताने पण त्याला आता प्राधान्य दिलंय, बाहेरची युनिव्हर्सिटी येऊन इथे सेंटर्स उघडू शकतील असं त्यांनी ठरवलंय. म्हणून त्याही क्षेत्रामध्ये खूप प्रगती होण्याची शक्यता दिसते मला.
पर्यटन हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय भारत आणि ऑस्ट्रेलियातले संबंध वाढवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा अंग आहे असं आपण म्हणू शकतो. तर ह्याच्यासाठी किंवा पर्यटनाच्या दृष्टीने भारतीय पर्यटकांसाठी काही वेगळ्या योजना आखण्याची ऑस्ट्रेलियाची किंवा तिथल्या सरकारची योजना आहे?
तर तिथले वेगवेगळे जे म्हणजे राज्य सरकार जी आहेत त्यांच्याकडे असे पाच प्रोव्हिन्सेस आहेत, म्हणजे व्हिक्टोरिया, वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, क्वीन्सलँड वगैरे. ती राज्य सरकारच स्वतः येऊन इथे त्यांच्या वेगवेगळ्या भागांचे त्यांच्या पर्यटनचे जे अट्रॅक्शन्स आहेत तिथे त्याचं प्रमोशन इथे करतात. आणि आपल्या आपल्याकडे सुद्धा आता महाराष्ट्रातच बोलायचं झालं तर वीणा वर्ल्ड आणि केसरी आणि असे ट्रॅव्हल एजन्सीज पण ऑस्ट्रेलियाला घेऊन जाण्याच्या खूप जाहिराती करतात. मी बघितलंय मराठी वर्तमानपत्रांमधनं किंवा इव्हन वेबसाईटवरती. तर काय झालंय की पर्यटनाला थोडंसं एनकरेज करण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी लागते. तर आता मुंबई आणि दिल्लीहून सिडनी आणि मेलबर्न हे जे पूर्वी तटावरती आहेत ऑस्ट्रेलियाच्या, बारा तासाची डायरेक्ट फ्लाईट आता झालेली आहे. त्यामुळे लोक तिथे जायला लागलेत, बऱ्याच वर्षापासून आहे. पण जसं पर्थला जायचं असेल जे पश्चिमी ऑस्ट्रेलियात आहे आणि भारतीय महासागराला लागून आहे किंवा भारतीय महासागराच्या किनाऱ्यावरती आहे, तिथे जायला अजूनही आपल्याला सिंगापूर किंवा कोलालमपूर किंवा बँकॉक अशा ठिकाणी हॉल्ट घेऊन मग दुसरी फ्लाईट घेऊन जायला लागतं. तर ते वाढवण्याचा प्रयत्न चालूला आहे. क्वांटस म्हणून जी त्यांची एअरलाईन आहे ती मुंबईहून आता डायरेक्ट फ्लाईट मेलबर्न आणि सिडनी आणि त्या बाजूला घेऊन जाते. तसंच विशेष त्यांना जरी काही सुविधा दिल्या नाहीत तरी ऑस्ट्रेलियाच्या पर्यटन क्षेत्रातल्या लोकांना आता लक्षात आलेलं आहे की भारतामध्ये भरपूर डिस्पोजेबल इन्कम असलेले लोक आहेत आणि ते आता खूप भारतीय नागरिक आता प्रवास वेगवेगळ्या ठिकाणी करतात, त्यांच्याजवळ पैसा आहे खर्च करण्यासाठी. आणि म्हणूनच आपोआपच वर्ड ऑफ माउथ ज्याला म्हणतात की आपण वर्बली किंवा ओरली लोकांना एकमेकांना सांगतो की हा खूप चांगला आहे, तिथे जा, डार्विनला जा किंवा गोल्ड कोस्टला जा किंवा सिडनीला जा. आणि अर्थात भारतीय आपले जे हिंदी फिल्म्स आहेत त्याच्यामधनं किंवा ब- मराठी किंवा तेलुगू अशा फिल्म्समधनं पण त्याचा प्रचार होतो. एक अ, बऱ्याच वर्षापूर्वी, जवळजवळ वीस पंचवीस वर्षापूर्वी दिल चाहता है म्हणून एक पिक्चर आला होता. अ, त्याचं अर्धाधिक चित्रण अ, किंवा शूटिंग त्याचं ऑस्ट्रेलियात झालं होतं. अ, ज्या लोकांनी बघितलं त्यांच्या लक्षात असेल. तर अ, अशा प्रकारे ते प्रमोट करतायत आणि आता भारतीय लोक तिथे जायला पण तयार आहेत. ऑस्ट्रेलियामध्ये काय आहे, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स खूप आहे. Water sports, adventure sports, diving, whale watching अशा प्रकारचे तिथे असल्यामुळे तर आता जे आपलीकडची अ, तरुण पिढी आहे हे सगळं करायला, एक्सपेरिमेंट करायला तयार आहे. पैसे त्यांच्याजवळ आहेत, म्हणून ऑस्ट्रेलिया त्याला आता टार्गेट करताय. अ, हे वेगवेगळ्या ठिकाणी आपलं आपण जेव्हा जाहिराती बघतो प्रसारमाध्यमांमधनं, त्याच्या अ, YouTubeवरती त्याचे स्पॉट्स असतात, त्याच्यावरनं लक्षात येतं की ऑस्ट्रेलियामध्ये अ, भरपूर भारतीय ना- पर्यटकांसाठी अ, भरपूर इंटरेस्ट आहे आणि त्यांना एन्करेज करण्यासाठी खूप प्रयत्न केले जातात.
सर, क्वाडचा उल्लेख मगाशी तुम्ही एका उत्तरामध्ये केला होता. भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन देश या दृष्टीने किंवा हे संबंध वाढवणं या दृष्टीने सुद्धा क्वाडचा यांना कसा फायदा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
क्वाडचं काय आहे की अ, क्वाडचं थोडंसं एक अ, विचित्र परिस्थिती अशी झालेली आहे की क्वाड हे अ, कोणी ओपनली सांगत नाही अ, चारही देशांपैकी की आम्ही हे चीनच्या विरुद्ध एकत्र आलेलो आहोत. ही एक फळी चीनच्या विरुद्ध किंवा एक अ, करार केलेला आहे चार देशांनी की चीनच्या विरुद्ध काम करायचं. कारण चीनची अ, वाढती अ, त्यांची अग्रेसिव्ह एक अ, मानसिकता जी आहे चीनची, त्याला कसा आळा घालायचा, अ, त्याला कसं अ, कंट्रोलमध्ये ठेवायचं, याच्यासाठी हे चार देश एकत्र आलेले आहेत. पण प्रत्येक देशाचे चीनबरोबर संबंध काही ना काही कारणाने अ, मोठे आहेत आणि व्यापारिक पण आहेत. आणि अ, जसं भारतामध्ये आपण सध्या भारताचे आणि चीनचे जे बायलॅटरल ट्रेड ज्याला म्हणतो आपण, वार-, वार्षिक व्यापार जो आहे, अ, चीन आणि भारताचा, तो जवळजवळ अ, शंभर बिलियन क्रॉस करून गेलेला डॉलर्स, शंभर बिलियन डॉलर्सचा आहे. पण त्याच्यातला आपण अ, मॅक्सिमम आयात करतो, त्यामुळे ती तो ॲडव्हान्टेज चीनजवळ आहे. त्यामुळे आपण डिपेंडंट आहोत चीनवरती. आणि तसंच अ, परिस्थिती ऑस्ट्रेलियाची झालेली आहे. ऑस्ट्रेलियाचे खनिज पदार्थ, वाईन्स, त्यांचे बाकीचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यावरती त्यांचं मुख्य मार्केट, त्यांचा जो बाजार आहे तो चीनमध्ये आहे. अ, सेम परिस्थिती अ, अ, अमेरिकेची पण आहे. अ, जपानचे पण बऱ्याचशा कंपनी चीनमध्ये इन्व्हेस्टेड आहेत. तर तिथून डिकपल करणं, ज्याला इंग्लिशमध्ये एक अ, शब्द आहे की तिथून बाजूला हटणं किंवा तिथून आपले कंपनीजना परत आणणं आणि दुसरीकडे त्यांना सेटअप करणं, हे अ, काम जे आहे त्याला कमीत कमी पाच ते सहा वर्ष लागतील. म्हणून हे सगळे मिळून एकत्र एक काम करतात. रिझिलियंट सप्लाय चेन म्हणून एक त्यांचं अ, एक प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टमध्ये असं ठरवलं गेलं आहे की अ, जसं आता औषधांसाठी जे ए पी आय ज्याला म्हणतात, अ, जे औषधांचा जो रॉ मटेरियल असतं औषधं बनवण्यासाठी, अ, गोळ्या आणि टॅबलेट्स आणि याच्यासाठी जे असतं ते ऐंशी टक्के भारतामध्ये चीनमधनं येतं.
तर आता जर दुसरीकडे सोर्सच नसेल तर भारताला दुसरा आत्ता सध्या पर्याय नाही आहे. तर ते कसं तिथून त्याच्यावरती अ, अवलंबून न राहता दुसरीकडून कुठून ते सोर्स करता येईल, अशा असा एक शोध हे चारही देश मिळून करतायत. आणि क्वाडचा मुख्य उद्देश तोच आहे की चीनवरचा जो एक डिपेंडन्स आहे या चारही देशांचा किंवा जगाचा, तो कसा कमी करता येईल, हे मुख्य उद्देश क्वाडचा आहे. मिलिटरीली नंतर गोष्टी होतील, पण आत्ता हा मुख्य उद्देश आहे.
सर, चीनचा उल्लेख झाला म्हणून अजून एक प्रश्न विचारा असं वाटतो की इंडो पॅसिफिक रिजन ज्या वेळेला आपण विचार करतो तर त्यावेळेला चीनची दादागिरी आपण सगळेच अनुभवतो आहोत. त्या क्षेत्रामध्ये असणारा चीनचा दबदबाही आपल्याला वारंवार बघायला मिळतो आहे. तर या दृष्टीने भारत आणि चीन यांच्यातले संबंध किंवा सीमारेषा आपल्या जवळजवळ असल्याने तसेही ताणले गेलेले आहेत. असे संबंध ऑस्ट्रेलिया आणि चीनचे पण आहेत का असं वाटतं तुम्हाला?
नाही, थोडासा फरक कसा आहे की भारत एकमात्र असा देश आहे या चार देशां म्हणजे क्वाड मधल्या चार देश जे सदस्य आहेत त्यांच्यामधला भारत असा एकमात्र देश आहे ज्याच्याबरोबर लँड बाउंड्री आहे, भूभाग चीनशी जडीत आहे. तसं तिबेट पूर्वी कसं होतं की भारत आणि तिबेटची बाउंड्री होती, आता ती भारत आणि चीनची बाउंड्री झाली. त्यामुळे त्याचा जो एक प्रेशर आणि त्याचा जो एक डायनॅमिक ज्याला म्हणतात ते जे आहे ते वेगळं आहे. बाकी सगळ्या देशांच्या बरोबर म्हणजे अमेरिकेबरोबर सीमारेखा नाहीच आहे, ऑस्ट्रेलिया बरोबर पण नाहीये, पण जपान बरोबर आहे. तर जपानचं मॅरिटाईम सीमा चायना बरोबर आहे. ऑस्ट्रेलिया डिपेंडंट आहे चायनावरती काही काही अंशात, आणि अमेरिकेचं बरेचसे उद्योजक तिथे इन्व्हेस्टेड आहेत आणि अमेरिकेमध्ये कुठलंच मॅन्युफॅक्चरिंग हल्ली होत नाही, सगळं चीनमधनं आणतात कुठेही गेलं तरी. या सगळ्या डिपेंडन्समुळे चीनच्या हातात सध्या एक हुकमी एक्का सगळ्यांच्या विरुद्ध आहे. तो हुकमी एक्का कसा न्यूट्रलाइज करायचा आणि कसं या सीमेवरती जो भारताचा जो प्रॉब्लेम आहे तो भारताचा आहे, म्हणून भारत म्हणतोय की तुम्ही आम्हाला चीन बरोबर कसं डील करायचं आमच्यावर सोडून द्या, तुम्ही तुमचे मतं आमच्यावर लादू नका, कारण आमची परिस्थिती वेगळी आहे चीन बरोबरच्या संबंधांमध्ये. असा एक प्रकार त्याच्यामध्ये थोडासा एक गुंता झालेला आहे.
सर, खरं तर ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातले संबंध लक्षात घेता किंवा भारताकडून भारतातनं ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन तिथेच स्थायिक झालेले, ज्याला आपण डायस्पोरा म्हणतो, ही संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्याही दृष्टीने ऑस्ट्रेलियन सरकार भारतीयांना त्यांच्या समूहामध्ये किंवा त्यांच्या देशामध्ये कशा पद्धतीने सामावून घेता येईल याचाही विचार करतच आहे. पण तरी सुद्धा आज ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातले संबंध जे वेगवेगळ्या पैलूंवरती आधारलेले आहेत आणि ते अधिकाधिक मजबूत कसे होत जातील याचाच विचार आज दोन्ही सरकारकडनं केला जातोय. त्यामुळे ही माहिती सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. पुढच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हणालात की शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांना ऑस्ट्रेलियाला जाणं परवडणार नाही त्यांच्यासाठी ऑस्ट्रेलियाने इथेच आपल्याकडे कॅम्पस सुरू करून विद्यार्थ्यांना ती पण सोय करून दिलेली आहे. तर हे संबंध अजून वेगवेगळ्या पातळ्यांवरती वाढत जातील आणि या दोन्ही देशांना त्याचा फायदाच कसा होईल याही दृष्टीने दोन्ही देशांचे सरकार प्रयत्नशील असणारच आहेत. पण तरी सुद्धा हे प्रयत्न नेमके काय आहेत, कोणत्या दिशेने जात आहेत, ही जी माहिती आज तुम्ही दिलीत या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.